तर हाय गाईज, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर पूर्ण ब्लॉग बघून जा, खूप मजा येणार आहे आणि अशी काहीतरी गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच बघा आणि हा नजारा पाहायला विसरू नका आणि हा ब्लॉग नक्की पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर हाय फ्रेंड, चला तर आपण चालू करा आपला ब्लॉग. चला तर गाईस, लय दमलो आहे, इकडून खालून आलोय चालत. आणि पाहू शकता तुम्ही माझ्या मागं नजारा, एक नंबर असा नजारा आहे. आणि हा नजारा फक्त आमच्या गावाकडेच दिसतो. तर शहरामध्ये तर अशा काही बघायसारख्या जागा नाहीत, पण आमच्या गावाकडे तर लय भारी जागा आहेत. आणि तर इथं काय दाखवतो तुम्हाला, हे पाहू शकता तुम्ही, हा आहे शितोऱ्याचा जाळा, हा बघा. तर गाईस, हा कसला भारी बनवलाय. तर याला मासे गुंतवतात. तर गाईस, मी लय दमलो आहे, इथं थोडीशी विश्रांती करतो आणि तुम्हाला खालचा यू दाखवतो. एक नंबर you हा माझ्या पाठीमागं पहा, एक नंबर. तर हा बघा गाईज, थोड्या थोड्यावरती आलोय आणि हे पहा निसर्ग, हिरवा असा निसर्ग. ही नदी आहे इकडे खाली. तर गाईज, तुम्ही कधी पाहिलाय का असा चांगलं असं वातावरण हिरवगार पाहू शकतात. आणि मी आहे खूप मोठ्या जंगलात. हे बघा, नुसता जंगल आहे जंगल. तर चला इथून. तर गाईस, ही पहा माझी जंगलामध्ये एंट्री झाली आणि आता मी इथून वरती जाणार आहे. खूप असा मोठा जंगल, खूप. तर चला पाया पुढे काय होते. खूप असा रस्ता आहे भारी, मस्त गार गार वातावरण आहे. दम पण थोडा लागतो, पूर्ण अंग घाम घाम झालेलं आहे. लय गरमी आहे.
तर मी जंगलाच्या अशा मध्यभागी आलेलो आहे आणि पाहू शकता तुम्ही, चारी बाजूने असा जंगल आहे, पूर्ण जंगल. आणि हो रस्ता आहे वरती जायला. तर चला गाईस. तर गाईस, हे झाडाचं पान बघितलं असेल तुम्ही, तर हे पानाचं एक नंबर पान आहे आणि त्याचं असं हातावरती असं दाबायचं, तर पाहू शकतात हे बघा कशी डिझाईन झालेली आहे, व्हाईट व्हाईट डिझाईन. तर भारी आहे हे झाड, तुम्ही कधी पाहिले का बघा बरं. तर गाईस, हे पाहू शकता तुम्ही, हा दगड इतका सुंदर आहे, इतका भारी आहे. तर याच्यावरती चढून आपण सगळं येऊ बघू शकता, खालचा हे पाहू शकता तुम्ही. हो, हा दगड इतका सुंदर आहे ना, लय सुंदर आहे. तर पाहूया आपण याच्यावरती चढून. हो हो, कसला भारी नजारा आहे राव, एक नंबर. हाय गाईस, मी खूप जास्त वरती चढून आलो आणि आता तुम्हाला दाखवतो एक नवीन असा किस्सा. तर जाऊया गाईस.
तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी चप्पल काढतो आणि गाईस तुम्हाला सांगू शकतोय की रामायणामध्ये जेव्हा हनुमान लंकेला चालले होते त्यावेळेस हनुमान जाताना इथं त्यांच्या पायांचा ठसा या डोंगरावरती आणि इथून पुढे एक डोंगर आहे, त्या डोंगरावरती एक आहे. तर हा ठसा तुम्हाला दाखवू शकता मी. हा पहा, हा तो ठसा आहे जो आपल्या बजरंग बल्ले त्यांचा ठसा आहे. तर गाईस मी तुम्हाला नीट दाखवतो आणि हा काही कोरवलेला वगैरे नाही, तर हा खरं आहे आणि पूर्ण रामायणचा हा किस्सा आहे. तो रामायणचा किस्सा तर आहे गाईस. आणि हा ठसा रिअल आहे, काही कोरीव काम केलेलं नाही. हा आमच्या जुन्या आजी आजोबांच्या याच्यातला आहे. तर ह्यो ठसा मला पण नव्हता माहीत, कारण मी आपल्या जुन्या लोकांकडून हा याचं खूप कौतुक ऐकलं होतं. तर मी आज आलो आणि हा पाहू शकतात गाईस, काही कोरीव काम केलेलं नाही. तर हा ठसा आहे, इथं एक ठसा आहे आणि पुढला इकडे एक डोंगर आहे, तिकडे एक आहे. तर प्रथम आपण ह्या ठस्याचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया, कारण पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. तर मी दर्शन घेतो बजरंगबली. चला तर आपण पुढे जाऊया आणि तुम्हाला पुढे असा यू आहे, एक नंबर असं भारी लोकेशन आहे, ते दाखवतो तुम्हाला. तर गाईस हा पहा आमचा निसर्ग, मावळ तालुक्यातला निसर्ग. आणि इकडे हा पुढे डोंगर दिसतोय, तिकडे मी एक नंबर असा यू आहे, पाहू शकता. असा भारी नजारा आहे, खूपच भारी नजारा. तर पाहू शकता तुम्ही, मी इथून आता जात आहे पुढं, तर हा डोंगरावरती जाणार आहे या टेकडीवरती. तर चला. तर गाईस हा पाहू शकता तुम्ही नजारा, पुढे पवनचक्क्या दिसतात, हे पाहू शकतात. आणि ह्या टेकडीवर आपण जाणार आहे इथं. आणि हे खाली दिसत आहे हे कल्लाट गाव आहे आणि हे थोडं दिसतंय पुढे इकडे गाव आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला गाईस.
तर गाईज, हा बघा कारव्यांचा जंगल असा पूर्ण, इकडं पूर्ण असा जंगल आहे कारव्यांचा आणि हा रस्त्यामध्ये. आणि या कारव्यांना अशी बारीक बारीक अशी चांगले चांगले कोंब आलेले आहेत, हे पाहू शकता. आणि हे कोंब फुलल्यावरती असं भारी दिसतात ना, एक नंबर. तर चला गाईज, तर पुढे दाखवतो तुम्हाला. तर ही बघा गाईस, मला छोटीशी अशी शंख भेटलेली आहे, शंख ही पाहू शकता तुम्ही आणि खूपच भारी आहे, हे पाहू शकता. हे एकदम छोटीशी अशी शंख हे पाहू शकतात. याच्यावरती आकार कसला भारी आहे, हे एक नंबर अशी शिंक आहे. तर गाईस एन्जॉय. तर गाईस हे पाहू शकतात कोंब कसले भारी आहेत, एक नंबर दिसायला. आणि चला तर पुढं आपण पाहू शकता की असा सुंदर असा डोंगर आणि एक नंबर असा डोंगर. तर खूप जंगलातून मी फिरत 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 आलो आहे तो अशा चांगल्या नजाऱ्यावरती. हा बघा इकडला नजारा आणि हा पुढला नजारा. Wow, beautiful.